गर्भवती माता मृत्यू प्रकरणामुळे वादात अडकलेल्या पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाबत नुकताच चौकशी अहवाल समोर आलाय. त्यात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाकडून हलगर्जीपणा झाल्याचं सांगत रुग्णालयावर मृत्यू प्रकरणी दोषी असल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. आणि आज आपण त्याच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर ठपका ठेवणाऱ्या तनिषा भिसे मृत्यू प्रकरणातील सरकारी चौकशी समितीच्या अहवालाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसात या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजवली. त्यामुळे या अहवालात नेमकं काय आहे आणि दीनानाथ रुग्णालयावर कोणते आरोप ठेवण्यात आले आहेत हे समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अहवाल जाणून घेण्यापूर्वी नेमकं प्रकरण काय आहे त्याचं क्विक अपडेट देते. तर तनिषा भिसे नामक एक गर्भवती महिला होती. तिला गंभीर अवस्थेत दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात आणण्यात आलं होतं. तिच्या कुटुंबियाची असा आरोप आहे की रुग्णालयाने तनिषाला दाखल करून घेण्यासाठी दहा लाख रुपयांचं डिपॉझिट मागितलं. कुटुंबाने अडीच ते तीन लाख रुपये देण्याची तयारी दर्शवली होती, तरीही रुग्णालयाने उपचार सुरू केले नाहीत. यामुळे तनिषाला दुसऱ्या रुग्णालयात हलवावं लागलं. तिथे तिने जुळ्या मुलींना जन्म तर दिला, पण दुर्दैवाने तिचा तिकडे मृत्यू झाला. त्यामुळे या घटनेनंतर रुग्णालयावर गंभीर आरोप झालेत आणि अनेक त्यावेळी आंदोलनं झाली. हे प्रकरण फारच तापलं, त्यामुळे याची दखल घेत राज्य सरकारने एक चौकशी समिती नेमली आणि आपण पुढे त्याच चौकशी अहवालासंदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. आज पुण्यात राज्य महिला आयोगाची बैठक झाली. या बैठकीत सरकारने नेमलेल्या चौकशी समितीचा अहवाल सादर झाला आणि साम टीव्हीच्या वृत्तानुसार या अहवालात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर गंभीर ठपका ठेवण्यात आलाय. पहिला मुद्दा म्हणजे अहवालात स्पष्टपणे नमूद करण्यात आलंय की तनिषा भिसेला तातडीने दाखल करून घेणं आवश्यक होतं, पण रुग्णालयाने असं केलं नाही आणि ही त्यांची सर्वात मोठी चूक होती. आपत्कालीन परिस्थितीत रुग्णाला लवकरात लवकर उपचार देणं हे रुग्णालयाचं कर्तव्य आहे असं या अहवालात म्हटलं गेलंय. दुसरा मुद्दा म्हणजे नर्सिंग होम ऍक्टनुसार कोणत्याही रुग्णालयाला आपत्कालीन परिस्थितीत डिपॉझिट रक्कम मागण्याचा अधिकार नाहीये. हा मुद्दा अहवालात अगदी ठळकपणे मांडण्यात आलाय. डिपॉझिट रक्कम मागण्याचा अधिकार नाही, तरीही दीनानाथ रुग्णालयाने दहा लाखांचं डिपॉझिट मागितलं, जे नियमांचं स्पष्ट उल्लंघन आहे. हे तर झाले सरकारने नेमलेल्या चौकशी समितीच्या अहवालातील महत्त्वाचे निष्कर्ष. परंतु दुसरीकडे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने स्वतःचीच एक अंतर्गत समिती नेमली होती. या समितीने तीन प्रमुख निष्कर्ष काढलेत. पहिला मुद्दा म्हणजे रुग्णालयाचा दावा आहे की तनिषाच्या कुटुंबाने ऍडव्हान्स रक्कम मागितल्याच्या रागातून ही तक्रार केली. त्यांचं म्हणणं आहे की कुटुंबियांनी संपूर्ण परिस्थिती चुकीच्या पद्धतीने मांडली. दुसरा मुद्दा म्हणजे रुग्णालयाने असं म्हटलंय की तनिषाने त्यांच्या वैद्यकीय सल्ल्यांचं पालन केलं नाहीये. दोन हजार वीस पासून ती रुग्णालयात येत होती आणि दोन हजार तेवीस मध्ये तिला गरोदरपण धोकादायक असल्याचा सल्ला देण्यात आला होता. तसेच नियमित तपासण्या, ज्याला ए एन सी म्हणतात, ते सुद्धा तिने केल्या नव्हत्या असा दावा रुग्णालयाने केलाय.
तिसरा मुद्दा म्हणजे रुग्णालयाच्या म्हणण्यानुसार त्यांनी तनिषाला दाखल करून घेण्यासाठी पूर्ण प्रयत्न केले होते, पण कुटुंबियांनीच तिला दुसऱ्या रुग्णालयात हलवलं, त्यामुळे तिच्या मृत्यूला रुग्णालय कुठेही जबाबदार नाही असं त्यांचं मत आहे. बरं, हे असं असताना या सगळ्यात एक नवीन वाद निर्माण झालाय. ठाकरेंच्या शिवसेना पक्षाचे पुणे शहर प्रमुख संजय मोरे यांनी सरकारी चौकशी समितीवरच आक्षेप घेतलाय. त्यांचं म्हणणं आहे की समितीचे अध्यक्ष डॉक्टर राधाकृष्ण पवार यांच्यावर गैरव्यवहाराच्या तक्रारी आहेत. या तक्रारी आरोग्य विभागाने दडपल्या असल्याचा आरोप त्यांनी केलाय आणि अशा व्यक्तीला समितीचं अध्यक्षपद देणं म्हणजे निष्पक्ष चौकशीवर प्रश्नचिन्ह असल्याचं ते म्हणाले. शेवटी काय तर तनिषा भिसे प्रकरणाने खासगी रुग्णालयांच्या कार्यपद्धतीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. सरकारी अहवालात रुग्णालयाला दोषी ठरवलं असलं तरी रुग्णालय स्वतःचा बचाव अजूनही करतंय. आपल्याला सरकारी अहवालात काय म्हटलं हे तर कळालं, पण अजूनही दोन महत्वाचे अहवाल म्हणजे पहिला तर महिला मृत्यू समिती अहवाल आणि दुसरा धर्मादायी समितीचा अहवाल येणं अजूनही बाकी आहे. त्यामुळे सर्वांचंच लक्ष आता त्या अहवालांकडे लागू नये. आणि या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते की आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांचा जीव वाचवणं हे रुग्णालयाचं पहिलं कर्तव्य आहे आणि त्यात कोणतीही तडजोड होता कामा नये. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.